नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र शंकर सुतार, निसर्ग माझा. मित्रांनो, आज रविवार आणि रविवार म्हटलं तर मी आरे कॉलनीत असतो श्रमदान करण्यासाठी. मित्रांनो, जर तुम्ही मला माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज वरती जी लिंक आहे त्या लिंकवरती जाऊन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हां, फेसबुकवरती आणि इन्स्टावरती मला फॉलो करायला विसरू नका, कारण तुमचा मित्र एक आदर्श निर्माण करणारं काम करतोय. मित्रांनो, आज आरेत आहे आणि आरेत म्हटलं तर मी काही केल्याशिवाय गप्प बसत नाही. सध्या उन्हाळा खूप आहे आणि उन्हाळा असल्यामुळे प्राणी पक्ष्यांची तहान भागवण्यासाठी मी मोठ्या प्रमाणात प्रयत्न करतोय. जोगेश्वरीच्या G two R two group जे डान्सिंग ग्रुप आहे त्या ग्रुपने मला अ, ड- पाचशे रुपये डोनेट केलेले आणि त्या डोनेट केलेल्या पैशातून मी अशा प्रकारचं आता अ, पाच भांडी आणली आहेत आणि ती आता मी बसवतो आहे. आता ही भांडी मी पाच ठिकाणी बसवतो आहे, ज्याच्यामुळे इथल्या प्राणी पक्ष्यांची तहान भागेल. मित्रांनो, आपणही विचार करा, एक पॉझिटिव्ह विचार करा, नक्कीच त्याचा रिझल्टही तुम्हाला पॉझिटिव्ह मिळेल. कॅमेरामन सेल्फीसोबत शंकर सुतार, निसर्ग माझा. जय हिंद, जय महाराष्ट्र.